नमस्कार, वैभवी ढिवरे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रदेश मंत्री. कालपासून डी बाटू अंतर्गत येणाऱ्या फार्मसीच्या महाविद्यालयांच्या परीक्षा सुरू झाल्या, परंतु या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर त्या विद्यार्थ्यांनी चार विषयांचे पेपर द्यायचे असून सुद्धा दोनच विषय या हॉल तिकीटवर दाखवण्यात आले. दुसरा विषय म्हणजे या विद्यार्थ्यांनी मागील सत्रांत परीक्षेचा जे काही निकाल त्यांचा लागला, तो कमी गुण त्या निकालामध्ये त्या विद्यार्थ्यांना मिळाले. त्याचं रिव्हॅल्युएशनमध्ये जेव्हा या विद्यार्थ्यांनी टाकलं, तेव्हा त्याच्यामध्ये असं दिसून आलं की सेम मार्क्स म्हणजे नो चेंज असं त्या रिझल्टमध्ये त्यांना दाखवण्यात आलं, जे की त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रोफेसरकडून ते रिव्हॅल्युएशन करून घेतलं असताना अराउंड 10%च्या जास्त मार्क्स या विद्यार्थ्यांना मिळतात, वाढवून मिळतात, तरी सुद्धा यांच्या रिझल्टमध्ये नो चेंज दाखवण्यात आलाय. अनेक विद्यार्थ्यांचा रिव्हॅल्युएशनचा रिझल्ट हा विथहेल्ड ठेवण्यात आलाय. या डी बाटूच्या गोंधळाला विद्यार्थी अत्यंत त्रासून निघालेले आहेत. तरी देखील हे डी बाटू विद्यापीठ अजूनही विद्यार्थ्यांच्या कोणत्याच मागण्यांना घेऊन कोणताच पाठपुरावा करताना दिसून येत नाहीये. त्या अनुषंगाने विद्यार्थी परिषदेच्या संभाजीनगर शाखेच्या वतीने आज या ठिकाणी असलेल्या उपकेंद्राच्या ठिकाणी जेव्हा निवेदन द्यायला आलो, तेव्हा संचालक देखील या ठिकाणी उपस्थित नव्हते. आणि हे असताना विद्यार्थ्यांच्या एकंदरीत परीक्षा कालपासून सुरू झाल्या असताना सुद्धा या इथे कोणत्याही प्रकारचं जे काही या विद्यार्थ्यांचं अडचणी आहेत ते सोडवायला कोणीही उपलब्ध नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हा विद्यापीठाचा भोंगळा कारभार जो आहे तो अनेक दिवसापासून आपण बघतोय आणि त्याच्या विषयामध्ये जर या विषयामध्ये कोणी दखल घेतली नाही किंवा विद्यापीठाच्या कुलगुरूंनी देखील यामध्ये जर लक्ष घातलं नाही, तर विद्यार्थी परिषद याला घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय कुलगुरूंना एवढंच सांगू इच्छिते की विद्यापीठाची गुणवत्ता वाढण्यासाठी फक्त कार्यक्रम महत्वाचे नाही आहेत, तर या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवणं देखील महत्वाचं आहे आणि त्यासाठी सर्वस्वी या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानासाठी तुम्हीच यासाठी जबाबदार राहणार, एवढं मी या ठिकाणी सांगते आणि थांबते. धन्यवाद.